वेळापूर ग्रामपंचायत इथं आमदार उत्तमराव जानकर यांच्या शुभहस्ते कृषी सल्ला केंद्राचे उद्घाटन. वेळापूर माळशिरस ग्रामपंचायत कार्यालय वेळापूर या ठिकाणी रत्नाई कृषी महाविद्यालय अकलूज यांच्याकडून कृषी सल्ला केंद्राचे उद्घाटन माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार लोकनेते श्री उत्तमराव जानकर साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळेस वेळापूर नगरीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महाविद्यालयाचे विद्यार्थी व विद्यार्थिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आत्मसात करावं आणि शेतकऱ्यांनाही नवीन काहीतरी शिकवावं. पारंपरिक शेतीमधून आधुनिकतेकडं आपली वाटचाल कशी असली पाहिजे ही भूमिका घेऊन शाळेच्या माध्यमामधून किंवा या मेरिटची या कन्या आहेत, या उद्या भविष्यामध्ये ऑफिसर होणार आहेत, अधिकारी होणार आहे आणि त्यांच्यामध्ये या ज्ञान विज्ञानाबरोबरच प्रॅक्टिकल जीवन कसं असतं हा फार संकटकाळ आहे. 6 महिनं मुली असताना <clears throat> वेगवेगळ्या माध्यमातून शेतीमध्ये जाणं, फेस करणं, शिकणं, शिकवणं आणि आत्मसात करणं हा तसा अवघड टास्क आहे. पण आयुष्यामध्ये आता मुलाबरोबरीनं मुलीसुद्धा देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अगदी लष्करापर्यंत क्रांती करतायत. याही मुलीसुद्धा भविष्यामध्ये आपल्या देशाच्या उद्याचं आपलं भविष्य आहे आणि आपला हा भाग घडवण्यासाठी त्यांच्यासुद्धा मदतीची गरज आहे. यासाठी आपल्या भागामध्ये त्या काम करत असताना त्यांना साथ द्या, त्यांच्याशी मनमोकळेपणानं संवाद साधा, त्यांच्यामध्ये मिसळा, त्यांना आपुलकीचं वातावरण या ठिकाणी आपल्या गावामध्ये असलं पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही सगळे कृषी खाते असेल, आमचे तलाठी भाऊसाहेब असतील, या ठिकाणी आमचे सरपंच रजनीशभाई बनसोडे असतील, आमचे डेप्युटी सरपंच बापू नानासाहेब <clears throat> मुगुसकर असतील, आमचे कार्यक्षम आणि गतिमान कायम कामामध्ये नैपुण्य असणारे कैलास सुरवशे भाऊसाहेब असतील, या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य पनाशे पाटील असतील, गोरे भाऊसाहेब असतील, आमच्या मंडल कृषी अधिकारी खरात मॅडम असतील, या ठिकाणी आमचे दीपक राऊतसाहेब असतील, आमचे आंबू काका, काय नाव काय आंबू काकाचं? अमृतराव माने देशमुख, आमचे मेंबर महादेव भाऊ ताटे, या ठिकाणी आमचे शंकर ग्रामपंचायतीचे सदस्य शंकर आडत असतील, आमचे शिवाजीराव सावंत, आमचे बालकसे असतील, आमचे जाधव पत्रकार असतील, आमच्या नेहमी हिरिरीनं भाग घेणाऱ्या खाडेताई असतील, बाकी.